बौद्ध धर्माचा वर्षावास. नमो बुद्धाय. आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती फक्त एक परंपरा नाही, ती आहे करुणेची, शांतीची आणि जगाच्या कल्याणाची शिकवण. ही कथा आहे भगवान बुद्ध आणि त्यांच्या शिष्यांच्या वर्षावासाची. भिक्षूंनो, आता वेळ आली आहे की आपण स्थिर होऊ. वर्षा ऋतू सुरू झाली आहे. जर आपण फिरत राहिलो तर पावसातल्या जलचर, कीटक, छोटे जीव यांना हानी होईल. हे टाळण्यासाठी आपण तीन महिने एका ठिकाणीच थांबूया. भिक्षूंनी मान डोलावली. ते थकलेले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते, कारण आता तीन महिने ध्यान, साधना आणि बौद्ध धम्म शिकवण्याची संधी होती. गावकऱ्यांनी पाहिले की बुद्ध आणि भिक्षू त्यांच्या गावाशेजारी थांबले आहेत. स्त्रिया पाण्याच्या हंड्यातून पाणी आणत होत्या, मुले फळफळावळ गोळा करत होती. एक वृद्ध बाई आपल्या नातवाला घेऊन आली आणि म्हणाली, भगवा, माझ्या नातवाला आशीर्वाद द्या. त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. आम्ही खूप एकटे पडलो आहोत. बुद्धांनी त्या बाईकडे शांतपणे पाहिले. त्यांचे डोळे करुणेने भरले. हे माता, जीवन हे क्षणभंगूर आहे. ज्याचे जन्म झाले त्याचे मृत्यू ठरलेले आहे, पण धम्माच्या आचरणाने दुःख ओसरते. या काळात आपण ध्यान करा आणि मी तुमच्यासाठी धम्म सांगतो. गावकऱ्यांच्या हृदयात एक वेगळाच आनंद निर्माण झाला. ध्यान आणि तपस्या. भिक्षू दररोज पहाटे उठत, ध्यान करत. पावसाच्या सरसराटातही ध्यानातून बाहेर येत नसत. त्यांच्या चित्तात शांतता होती. एकदा एका भिक्षूला मोह झाला. त्याला गावात जाऊन खूप चांगले अन्न मिळेल असे वाटले, पण बुद्धांनी त्याला प्रेमाने समजावले. हे भिक्षू, मनाचा मोहच दुःखाचे कारण आहे. जर तू मनाला वश करू शकला तर संपूर्ण जगाला वश करू शकतोस. भिक्षू एकत्र जमले. प्रत्येकाने एकमेकांकडे पाहिले. कोणी चुकून कठोर शब्द बोलले असतील तर एकमेकांची क्षमा मागू लागले. हा क्षमायाचन सोहळा अत्यंत भावूक होता. बंधू, जर मी या काळात काही चुकलो असेन, कृपया मला क्षमा करा. दुसरा भिक्षू, बंधू, मीही तुझी क्षमा मागतो. आपण सर्वजण एकमेकांच्या सहकार्यानेच धम्मामध्ये प्रगती करू. बुद्धांच्या डोळ्यातूनही क्षणभर अश्रू आले. भिक्षूंनो, हीच खरी साधना आहे. परस्पर क्षमा, परस्पर प्रेम आणि जगातील प्रत्येक जीवावर दया. समारोप. मित्रांनो, वर्षावास हा केवळ भिक्षूंसाठी नाही, तो आपल्या सर्वांसाठी आहे. वर्षा ऋतूसारखेच जीवनही क्षणभंगूर आहे. आपण आपल्या मनाचा पावसाळा थांबवू शकतो का? आपणही वर्षावास करू शकतो का, स्वतःमध्ये स्थिर राहून, इतरांना दुःख न देता? जवाब तुमच्याकडे आहे.
जर मित्रांनो, बौद्ध धर्माच्या वर्षावास कहाणी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमो बुद्धाय.